बुलेटिनमध्ये आपल्याला महाराष्ट्रातल्या विविध बातम्यांचा आढावा घ्यायचा आहे. मात्र त्याआधी बातमी आहे वाहतूक कोंडीची. ठाण्यातल्या माजिवडा जंक्शन परिसरामध्ये वाहतूक कोंडी झाली आहे. ठाणे ते घोडबंदर आणि घोडबंदर ते ठाणे या दिशेनं जाणाऱ्या रस्त्यावर प्रचंड वाहतूक कोंडी आहे. तर मेट्रोचं काम आणि वाहनं बंद पडल्यामुळे वाहतूक कोंडी झाल्याचं बोललं जात आहे. दरम्यान घोडबंदर रोडवर सलग दुसऱ्या दिवशीही मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी झाली आहे. त्यामुळे या वाहन चालकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. दरम्यान इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विकास काटे यांनी.
आज पहाटेपासून ठाणेकरांना वाहतूक कोंडी त्रास सहन करावा लागतो. ठाण्याचा जो काही घोडबंदर रस्ता आहे या ठिकाणी खूपच लांबच लांब अशा वाहनांच्या रांगा लागल्या चित्र आपल्याला दिसून येते. शहरामध्ये जे काही अवजड वाहनं आहेत त्या अवजड वाहनांना पहाटेच्या सुमारास वाहतूक विभागाने परवानगी दिली आहे. त्यामुळे हा जर फटका बसत असला तर दुसरीकडे मेट्रोचं काम आणि रस्त्यावरती खड्ड्याने पडणारा पाऊस याचा फटका आज पुन्हा एकदा ठाणेकरांना बसलेला आहे. काल देखील अशा प्रकारचा फटका ठाणेकरांना बसला होता. काल 5 तास वाहतूक कोंडीमध्ये शालेय विद्यार्थी आणि ठाणेकर हे अडकले होते. याचाच फटका देखील आज ठाणेकरांना बसलेला आहे. दुसरीकडे आपण बघू शकतो की ठाण्यावरनं घोडबंदरच्या दिशेने आणि घोडबंदरवरनं जे काही नाशिकच्या दिशेने जाणारी जी काही वाहतूक आहे ही वाहतूक देखील आज या ठिकाणी कोंडी झालेली दिसून येते. Vikas Kate, Saam TV news, Thane.